व्हिडिओची सुरुवात ही पावसाने झालेली आहे. पाऊस चालू झालेला आहे इकडे. बघा, पाऊस चालू झालेला आहे. तुमच्याकडे पण पाऊस चालू आहे का? कमेंट करून सांगा. लाहूया. आभाळ बघा कसं काळं कुट्ट झालेलं आहे. इकडे नेहमीच पाणी असतो. आता तर थंडीचे दिवस चालू आहेत, इकडे मात्र पाऊस चालू आहे. आणि एव्हिलियन काय करतो बघा. काय करतोस बेटा तू? बघा काय करतोस तू? अंदर आहे असं सांगतो. मला अंदर घेत नाहीये. बघा, दरवाजा बंद केला. माझं मनी प्लांट बघा, खूप छान झालं होतं, पण इथले पानं पिवळत पडले होते म्हणून मी तोडून टाकले. आणि बघा त्याला परत नवीन छोटे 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 कोंब आलेले आहेत, दिसतच असतील तुम्हाला. कुठं जायचंय बेटा? बस बस तिथे. हाय कर सगळ्यांना. पावसाचं कंटिन्यू जाणं येणं चालूच आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? बघा लगेच पाऊस आला आणि पूर्ण ओलं ओलं करून टाकलं. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये काही दिसतं का? कमेंट करून सांगा. झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करते मी तुम्हाला. दिसत असेल तर कमेंट करून सांगा. एवढं क्लिअर तर काही दिसणार नाही आहे, कारण पाऊस येत आहे, त्याच्यामुळे ढगाचाही कलर झाला आहे पांढरा आणि त्याचाही कलर झाला आहे पांढरा, त्याच्यामुळे तुम्हाला दिसलं नशीन असेल कदाचित. दिसलं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि मेसेज करा. पाऊस चालू आहे. पाखरं बघा कसे बसलेले आहेत. खूप थंडी आहे इकडे. आणि एव्हिलियनचं काय चाललंय? एव्हिलियन काय करतोय? काय करतोय तू? दरवाजा बंद करतोय. तुला थंडी वाजत नाही बेटा? हम्म बघा किती थंडी आहे इकडे. आणि म्हणते मम्मी मला थंडी वाजत नाहीये. दरवाजा आवाज करू नये बेटा, पप्पा झोपलेत ना. एव्हिलियनच्या पप्पाची नाईट ड्युटी आहे, त्याच्यामुळे त्याचे पप्पा झोपलेले आहेत. एव्हिलियन आवाज करू नये बेटा. परत बघा काय दिसते का तुम्हाला इकडे.
दिसलं असेल तर लगेच कमेंट करा आणि सांगा काय दिसलं. एवलिन, आवाज करू नये बेटा. काय करतोय तू?
दम.
बघा, दरवाजा वाजवतोय. आता नाही दिसणार कारण खूप दूर गेलाय. बघा, थोड्याफार प्रमाणात दिसत असेल. दोन दिवसापासून पाऊस चालू आहे.
दम दम दम.
दीपू शर्मा म्हणून मेसेज आलेला आहे, हॅलो, कैसे हो आप? हम ठीक है. काय करतोय बाळ तू?
Bye.
पावसामुळे कपडेही सुकत नाही आहेत. बघा कसे इकडे टाकलेले आहे. इकडे अशी जागा आहे, खाली जाण्याचा रस्ता आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा. आणि पाखरं बघा कसे फिरतायत. अजून एक फ्लाईट आलेला आहे, रेड कलरचा आहे. दीपू शर्मा का मैसेज है, बारिश हो रहा है क्या? हाँ, इधर बारिश हो रहा है. देखो, पूरा गीला गीला हो गया है बारिश की वजह से. बघा, सॉक्स घातले तरी पावसात फिरतोय. का बाळा, सॉक्स सॉक्स घातलेस ना तू? सॉक्स घालून कोणी पावसामध्ये जातं का? लहान मुलांना तर पावसात खेळायला खूप आवडतं. तसं तर आम्ही याला पावसात खाली तर नाही घेऊन गेलो, पण इथंच येतं ना, त्यातच खूप एन्जॉय करतो. बघा कसं बसला इथे. वरतून थोडं पाणी आलेलं आहे, त्या पाण्यासोबत खेळतोय. पाण्यासोबत खेळू नये बेटा, त्या खेळू नाही. एवलिन, इकडे बघ. हम महाराष्ट्र से हैं. दीपू शर्मा का मैसेज है, आप कहाँ से हो? तो हम महाराष्ट्र से हैं. आप कहाँ से मैसेज कर रहे हो?
Happy birthday. Happy birthday. Yes. What?
मुलगा बघा काय करतोय. एवलिन, काय करतो बेटा तू? एवलिन, इकडे बघ. कोणाचा बड्डे बेटा?
You
एवलूचा बड्डे आहे. एवलू कोण आहे? बघा, बड्डे तर कोणाचाच नाहीये आणि विच सांगतोय बड्डे आहे म्हणून एवलूचा. एवलूला म्हणजे तोच एवलियन, त्याला आम्ही प्रेमाने एवलू असं म्हणत असतो.
पावसाचं येणं जाणं चालूच आहे आणि एवढा पाऊस आहे तरी बघा पाखरं कसे बसलेले आहेत.
Amma. Duda. Amma.
बघा काय करतोय बाळा तू?
Duda amma amma duda amma.
आम्हाला आवाज देतोस? थंडी आहे का आपल्याकडे? किती थंडी आहे बघा, तरी सॉक्स घातलेले नाहीये, स्वेटर घातलेलं नाही, सॉक्स घातले, स्वेटर घातलेलं नाहीये, टोपी घातलेली नाहीये. स्वेटर आवडते तुला? का आवडत नाही? काय करतोय बाळ? पाऊस आहे बाळा, जाऊ नये पाण्यामध्ये. बघा आमचे ओनर अंकल आणि आंटी खाली चाललेले आहेत, त्यांना बाय करण्यासाठी थांबलाय एव्हलिन इथे. पावसाचं वातावरण, ढग तर असे झालेले आहेत, किती पाऊस येईल काही सांगता येत नाही. बघा आवाज देतोय आप्पा म्हणून, बाय करतोय. बघा आवाज किती मोठा आहे. परत फ्लाईट चाललेला आहे, इथून तुम्हाला दिसत असेल. कंटिन्यू दोन तीन दोन तीन मिनिटाला किंवा पाच मिनिटाला फ्लाईट इथनं चालूच असतात. एव्हिलियन, तुला फ्लाईट आवडतं बेटा? आवडत नाही बघा. आवडत नाही तुला फ्लाईट? पप्पा काय करतात बेटा? एव्हिलियन इकडे बघ. एव्हिलियन, पप्पा काय करतायत? पप्पा कोण आहे बेटा? दरवाजा का बंद करतोस? दरवाजा बंद करतोय. का बंद करतोय? एक मेसेज आलेला आहे रोशन गायकवाड म्हणून, तुमचा चेहरा दाखवा ना आंटी. तर माझा चेहरा वन लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याच्या नंतर दिसेल, तोपर्यंत तर दाखवणार नाही आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करून घ्या. समर्थ राज म्हणून मेसेज आलेला आहे. हाय हॅलो. एव्हलिन, पाऊस येतोय ना बेटा, का तिथं थांबलास तू? चल ये इकडे, चलो आव. बघा पाऊस येतोय, पण त्याचं फिर बघा सॉक्सचे कसे पाय उमटलेत खाली. लहान मुलांना पावसात खेळायला खूप आवडतं, त्यातलाच हा माझा मुलगा एव्हिलियन. खाली मुलांचे भांडणं चालू आहेत परत एकदा, आणि तो बघत आहे.
एव्हलिन हाय कर बेटा सगळ्यांना. एव्हलिनचा काय मूड नाही आहे, पूर्ण खेळण्यातच बिझी आहे तो. हे बघा माझी तुळशी कशी झालेली आहे, पूर्ण हिरवी हिरवी. ॲलोवेरा लावलेला आहे एक, आणि एक मनी प्लांट लावलेला आहे बघा मातीमध्ये, आणि इथे एक पाण्यामध्ये लावलेला आहे मनी प्लांट, मी दिसत असेल तुम्हाला. आणि हे बघा किचनमध्ये एक मनी प्लांट लावलेला आहे मी, पाण्यामध्येच आहे ते पण. हे बघा काचाची बॉटल आहे आणि त्याच्यात मनी प्लांट मी असं ठेवलेलं आहे. ॲक्च्युली माझ्या किचनमध्ये दोन मनी प्लांट आहेत, एक छोटा आहे, एक तर खूप छान झालं आहे. पाण्यामध्ये मनी प्लांट छान राहतं. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth. काळजी घ्या सगळ्यांनी, कारण वातावरण खूप बदललेलं आहे. कुणीकडे पाऊस आहे तर कुणीकडे थंडी आहे. आमच्याकडे तर कधी पाऊस कधी थंडी काय येईल काही सांगता येत नाही. एव्हलिन बाय कर बेटा सगळ्यांना.
बाय.
इकडे बघ मम्मीकडे, बाय कर सगळ्यांना.
Bye.
Take care, bye Bye केलेलं आहे त्यांनी.
Take care. Bye.
आणि चला आता इथेच व्हिडिओ थांबवते मी. बघा तुम्हाला परत एकदा दाखवते, दिसलंय. चला तर मग बाय. नागेश चव्हाण म्हणून एक मेसेज आलेला आहे, श्री स्वामी समर्थ. तर मनापासून सांगते श्री स्वामी समर्थ. बाय.
Bye.